आदरणीय बाबूराव राठोड साहेब कार्यक्रमेवर उपस्थित आपण आता जे मार सारी गुरुवर्य आदरणीय मार मोठा बेटे सारी मार पितृतुल्य इन्हें सारी मार जय सेवालाल आणि विचार मंचे उपस्थित आज कार्यक्रम अध्यक्ष हमार मोठे भाई, हमार मार्गदर्शक आदरणीय उत्तम भाऊ, देखो काय ट्रान्सफर, पितृतुल्य आदरणीय काका, वो अध्यक्ष है, जुने अध्यक्ष जो म्हणजे ट्रान्सफर करणार आहे, त्याचे आदरणीय काका, हमारे मार्गदर्शक उत्तम भाऊ. आणि जे आपण नवनिर्वाचित ऑल इंडिया बंजारा सेवा संघ महाराष्ट्र अध्यक्ष असे बाबूराव राठोड साहेब आणि जय सेवा. आवाज हमारा गुरुवर्य फुलसिंग काका तुमने सारी सविस्तर केला एक प्रस्ताविक ऑल इंडिया बंजारा सेवा संघ काय व्यक्ती करा स्थापना होईल. पण म बी थोडाफार या संदर्भात एक 5 मिनिट बोलावं. ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही जे संघटना छ, असं नाईक साहेब जे ध्येय धोरण वेते वसंतराव नाईक साहेब, एकच संघटना अशी छ आपण पुरे जगेम केतो आहे, भारतीय कोण केवाळ, कारण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ नाम पुरे जगेम छ. आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही जे संघटना छ, नाईक साहेब सामाजिक, राजकीय, आर्थिक कधी तुम्ही न्याय म्हणून चाहे समाजेन, ये सर्व सामाजिक संघटन काढे ते. पण कालांतराने लारे 5 साल जे वेगे, वर 5 साले पूर्वी जे वाटचाल वेती सारी ऑल इंडिया बंजारा सेवा संघ घणी स्ट्रॉंग पद्धतीने वेती, घणी आची वेती. आणि समाजेन न्याय मळान दे काय म्हणतो, कारण आवडा आवडा कार्यक्रम पोहरागडे वेगे सर, 10-10, 20-20 लाख लोक होतं, प्राईम मिनिस्टर उपस्थितीमा आपण होतं कार्यक्रम लेते ते. आणि समाजेन न्याय बी मळतो होतो, बीजेपी को, काँग्रेस को, राष्ट्रवादी को, आपण जर काही मागणी मागे की मग हमने अतरा अतरा सीट, एक, दी, तीन सीट वो माध्यम माहिती मळते ते. म्हणजे अतरा वजन ऑल इंडिया बंजारा सेवा संघ होतो. पण आधी लारे 5 सालेमा ऑल इंडिया बंजारा सेवा संघ घणो डॉमिनेट करणार आहे. कारण प्रत्येक संघटनामा फूट पड जावं. आपण तो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तीन तीन फूट पड गेली लारे. लारे 5 सालेमा तीन वेळा फूट पडली, एक वेळा ही कोनी, म्हणजे तीन तीन राष्ट्रीय अध्यक्ष वेगे. आणि ऑल वो माध्यम माहिती वो फूट पडेल कारण समाजेरो न वेवाळो नुकसान ये 5 साले घणो भयंकर नुकसान हो. म्हणजे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ नाम बी लेरो तो लोक ऑल इंडिया बंजारा सेवा संघ कुणसे गटेर छी, राजू नाईकेर छी, का तिलावतेर छी, का बापच आपण शंकर पवारेर छी, म्हणजे हनू परिस्थिती होती. असे बिकट परिस्थितीत सुद्धा पुरे भारतामध्ये फक्त महाराष्ट्र असं एक स्टेट छ की ऑल इंडिया बंजारा सेवा संघ हम भारतीय जिवंत रखाय. म्हणजे कुणसो बी कार्यक्रम हम जर लेते ते मार्गदर्शन आम्ही सारी हमारी वडीलधारी पितृतुल्य मंडळाचे ते सारी बैठे हुए. म्हणजे हम आता ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर माध्यमाती काम ला तो प्रत्येक संघटना वाळे, गोर सेना वेणो, गोर धर्मे संदर्भे म्हणो, या पछ जतरा भी छोटी मोठी संघटना छ, छोटी मोठी संघटना छ आपणा समाज वेळ आहे. प्रत्येक संघटना समाजेर कामच करेल छ, प्रत्येक संघटना आपणी समाजेर ताकद उतारी तो समाजेरच काम आहे. पण ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरच बॅनर हम वापरते ते आणि सारी महाराष्ट्र संघटना पदाधिकारी, राष्ट्रीय अध्यक्ष हम एक जागे बलान कार्यक्रम करते ते, जेणेकरून ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर जतरा लोक डॉमिनेट करे, पण नाम ऊंच रखाडते डॉमिनेट नाही व्हायचं. वो माध्यम माहिती बस हम 1-1 लाख लोक आंदोलन किदे समाजेर न्याय देसारू. उदाहरणार्थ सीमा राठोड संदर्भात हम सारी हात बैठे न्याय मागे बलात्कार वेगो तो छोरी को न्याय, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ इतिहास पेली वेळा 70-80 हजार लोक आता जमा वेगे. आणि कोणसो भी कार्यक्रम ऑल इंडिया बंजारा सेवा संघ मार्फत केले, हम संविधानिक कार्यक्रम, कोणसो आरक्षण संदर्भ मेल दे, बोगस घुसखोरी रोकेन चाय करन लेल दे, या राजकारणी आपल्याला कधी तुम्ही आपण हिस्सो म्हणेन चाय, जिसकी जितनी संख्या भारी उसको उतनी भागीदारी, ये जे ब्रीदवाक्य छ, ये माध्यम माईती हम माई लोक एक बंजारा समाज घणो मोटो मेळावा घडान ले आये। वो मेळावा माध्यम माईती सारी पक्ष हम उमेदवारी मागे, कुणसे पक्ष उमेदवारी दिनो कोनी, कारण फूट पडी गई थी. तीन तीन अध्यक्ष ये सारी पक्ष सामू जाते ते आणि कोईच उमेदवारी कोनी देतो तो, ना राष्ट्रवादी दिनी, ना काँग्रेस दिनी, ना बीजेपी दिनी. पण हम ये माध्यम माईती कम से कम आपल्याला कोईच देनी बा. तो प्रकाश आंबेडकर वजन वो टाइम वाढवो. तो प्रकाश आंबेडकर बरोबर हम ऑल इंडिया बंजारा सेवा संघ सारी संघटना, एकही संघटना कार्यकर्ता उपस्थित कोनी होतो. सारी राष्ट्रीय अध्यक्ष एकत्रित करन, वो तो प्रेशर रेट तयार करन, प्रकाश आंबेडकर उमेदवारी मागे, वो माध्यम माईती ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तू 22 जागा आपल्याला प्रकाश आंबेडकर के दिनो, बंजारा समाजाला 22 जागा देतो. ते वो माईती आपण उमेदवार 22 मळे कोनी, 12 उमेदवार मळे. जत जत 12 उमेदवार मळे, वो माध्यम माईती 20,000 ते 60,000 मतदान ये पुरे उमेदवारी मळे. म्हणजे कधी न कधी बा आपले लोक असेल तर कधी टकेन कुणसी पक्ष बघतो आपण, जसं आपल्याला कुणसी कोई पक्ष काम करू, जेवर ताकद होत होता निवडून नाव वर लार सारी समाज उभरे जायचा आहे, पुरी संघटना उभरे जायचा आहे, पण वो चाहे कुणसे पक्ष, ये मग पक्षपात करेल नाही. संघटन यार चालू राहतं, सामाजिक संघटन, जसं ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, इतर संघटनचं, की आपलं सामाजिक दबाव, सामाजिक ताकद वताळे चालू राहतं आणि वर लार आपलं पुरे ताकदीत उभे येत आहे, कारण ही संघटन राहतं. पण आपले संघटन आपण सारी म्हणजे पेटवाला नाके, सारी सत्यानाश कर नाके त्याला 5 साल. पण अब येवळा बी इलेक्शन वेगो, तो येवळा बी हैदराबाद में पण पार लगे मारा कुटी लगी, दादा तुम्ही प्रोजेक्टर घणे को नाके नाके। सारी लाईव्ह होते नाके नाके। दी अध्यक्ष घोषित कर नाके। अबे वाला बी उच कॅन्सल कर नाके। बचत कधी तुम्ही उजी दी तीन वेळा फोन कर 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 सारी ना बात अब एक जागे बैठो, एक बॅनर बैठो। ही करतानी अब कतीशी संजय भाऊ भी होतन केला, भाऊ मको तमार माध्यम माईती, ही जी फूट पडली मी अब दी अध्यक्ष वेगळे, ही कधी कधी तम दोन्ही एक जागे बेसारो। कारण ही एक संघटन असं होतं की समाजाला न्याय दे सकत. आणि एवढं जर फूट पडली तर समाजाला न्याय देवाळो कोई नाही. बाकी संघटना जेवर काम करी तर स्वार्थ साधी तर कोई कोणचे राजकारण, कोणचे पक्ष जागे सपोर्ट कर दिली तर यू योग्य छे. ही निर्विवाद संघटन छ, ये आपण एक रखा. कारण मग संजय भाऊ मी रिक्वेस्ट केलो, त्याला ठीक तुम्ही पुढाकार लूचू. आणि दोन्ही अध्यक्ष माहिती राष्ट्रीय अध्यक्ष ना आपण कॉम्प्रोमाइज करताना एक करा करून ओके आहे. माही बी, अब सर, भाऊ, म जकोण आपण एक साल भरे पूर्वी फुलसिंग सर, तिलावत साहेबरो आणि शंकर पवार साहेबरो, दोईरो राजीनामा मारकन लेलो। दोई कॉम्प्रोमाइज घडन ल्या। मग तम दोई कॉम्प्रोमाइज करो, केस तम होटोलो, तम भी केस होटोलो, दोई पर एलिगेशन होटोलो, दोई राजीनामा लखन दिने। उजी होने कोई तुम्ही लारती उठी मार दिनो, आणि उजी दोई लोकांनो वाद वेगो। नहीं तो एक साल भरे पूर्वीच ई संघटनेमा वाद मिटावला तो दोई राजीनामा मारने पडे। तिन्ही वाद मालूम छे। दोई मान गेले। पण वाद काय वेळा होता, आपलो समाज खेकड होते। कतराई विद्वान मनख्या रो, कतराई हुशार रो, तो वोने एक दुसरो टांगे खींचे, एक दुसरे करूच करतो। हाई वृत्ती समाजेम चाय। म्हणजे सेवालाल महाराज आपण जे बोल छ, वो एकी बोलेर आपण अनुकरण करावी। आपण पाल, आपण ढोकळो, आपण काळे माथेर लोक छा, काळे माथेर सारू के लागत बा, आपण अशिक्षित छा, अनपढ छा, एक जागे मान बेठेन चाय, अभ्यास करेन चाय, येने तरी गुरुवर्य आदरणीय लोक आपण मान सन्मान करता, चार वात मानेन चाय, पण आपण काहीच माना नाही। पण अब कधी तुम्ही वो योग आरच, तो मन हनु वाटत की बा तम ये निर्विवाद संघटन आपण रेणू ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, दोई वाद जल्दीच मिट जाय आणि मिटन जाय। आणि जर वाद मिटगो तो 5 साल हम घणे ढोर मेहनत केली ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। आणि उजी येर बाद हम घणे कार्यकर्ता आणि पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, नियुक्ती पत्र दिले सर्व भी घणे आछे आछे कार्यकर्ता जोडून चले। हमारे कडे अप्लिकेशन पडे। पण वरती वाद सुरू व्हायला होता। आपणच ऑल इंडिया बंजारा सेवा संघ जी फूट अशी व्यक्ती की तम अध्यक्षपद का नियुक्त कर रहे छो, तमने अध्यक्षपद देर काई जरूरत छ, कशेर तालुकार करो छो, कशेर जिल्हार करो छो, ई जी फूट पडी हुई थी, ई बी आपण चाय। तमने फुलफिल महाराष्ट्र अध्यक्ष बणा मेले छ, तो तम तमार डिसीजन लेन चाय, केन तालुका, जिल्हा नियुक्ती, विभागीय नियुक्ती करे छ। आणि आछे कार्यकर्ता, आछे पदाधिकारी जे ग्राउंड बेसिस छ, जे तरुण छ, आता फुलसिंग सर छ, भाऊ छ, आता ये अनुभवी लोक छ, हमने आशीर्वाद देवाळे लोक छ। तो येने पूछो, म्हणजे 10 लोक पूछो, डॉक्टर कृष्णा सर क्या होतो, वरवी सारी महाराष्ट्र भरेन सारी अभ्यास छ, कुणसे पदाधिकारी आपण जिल्हा नियुक्ती द्यायचं, नाही तो केनी बी उठून नियुक्ती जर कर दिने, तो पण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तुझी धुळेन चाललाय। म्हणजे पद लेतानी बेठेवाळाला आपल्याला पदाधिकारी बनायला छे, जो ग्राउंड बेसिस काम करे छ, जे थोडाफार पिसाई खर्च करू शकत छ, जे समाजाला टाइम दे सकत छ, वसे कार्यकर्त्यांना आपण नियुक्ती दे। युवा रो या महिला आघाडी रो या पण आपण सारी आघाडी कतरा आपण वकील आघाडी तयार केली, शिक्षक, वकील, अलग अलग युनिटी आपण कमिटी तयार करायचं। ये माध्यमाती आपल्या समाजाला काम येतात। ये ऑल इंडिया बंजारा सेवा संघ डॉमिनेट करणे छोटे मोठे संघटन सारी अलग अलग वेगळे, पण अलग अलग सारी सॉल्व। पण आपल्याला म्हणून सारी लेन चालेल, आपल्याला छोडायची। आपल्याला जे जे राष्ट्रीय अध्यक्ष छ, जे जे महाराष्ट्रीय अध्यक्ष छ, आपल्याला फूट पाडायची, कारण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही मदर संघटना छ। आणि हे मदर संघटना माध्यमाती आपण सारी आमदार, खासदार, मंत्री, सामाजिक कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता, येच नाईक साहेब नाम लेतानी आपण एक जागे ला सकाचा। आणि इतर समाज जे एकी छ, आज मुस्लिम समाज देखो, वंजारी समाज देखो, धनगर समाज देखो, जे आपणेती कमी एज्युकेटेड छ, पण आज एक बॅनर हेटे एक जागे बांधावं आपण जावानी।
आपण लोकच काही करे लागे, तो आपण एक दुसरे टूट पाटू करायचा, एक दुसरे टांगे खिचू करायचा. हाई बात आपण कतराक साल झाला, येती आपलं सामाजिक, आर्थिक, राजकीय अतरा मोठं नुकसान हो, जे की काहीच इतिहास भरण कोनी निकळावं. अतरा मोठी संख्या रेर बाद भी तो बंजारा समाज जवळजवळ 11 आमदार छ. वने आपणेती वो 25% छ. आणि आपण वनेती 75% जादा छा, तो आपणे चार बी छे. वो बी चार पक्ष चार छा, म्हणजे एक एक पक्ष लोक आपण एक एक उमेदवार दे रे. म्हणजे आपण जवळजवळ आपण असे इफेक्टिव्ह मतदारसंघ, जवळजवळ 80 मतदारसंघ इफेक्टिव्ह छ, म्हणजे विधानसभामा, काही लोकसभामा, तो आपण आता आमदार खासदार बन सकाचा. पण याला कारणीभूत समाज एकसंघता छे, एकीकरण छे, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ सेती मोठा फूट पड मेली छ, कारण समाजेर नुकसान होतं. तर ही समाजात कधी तुम्ही नुकसान न वेन चाय, कारण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ एकी चाय. आणि आयेवाळे 5 सालेमा आपण जे 10-20 आमदार खूप बणा सकाचा, कुठचे तरी पक्ष ये वाक्यता होता. आपण केनी केनी उद्या गॉडफादर बनायशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपल्या समाजात मोजके तीच मंत्री था, ये दोही मंत्री बराबर था. अब आदरणीय संजय भाऊ कॅबिनेट छ, अब वो आपणे मंत्री छ, आपणे मंत्री होऊन आपण आपलं घरेर कतरा छोरा आणून आपण नाम रखा, लोक दोष देत, आरोप लगा देत. संजय भाऊ घणे आरोप लागे. अरे लागे तो नाही. आज बहुजन समाजेर कोणसो मंत्री, आमदार, खासदार, नेता मोठो वे लागो की वोन एलिगेशन लगाय काम समाजेर प्रवृत्ती करत, ये आते लोक करत, कोणसो काही करत तो पक्षेर नाम लेर छे, पण काही काही संघटना असे डॉमिनेट करे सर्व बहुजन लोकून, ई षड्यंत्र रच. तो ये इधर ही वोट निकाले करे डॉमिनेट करे लग जाए. तो आपण आपणे लोकून डॉमिनेट न वेता, वोने पूरे ताकतीती आपण म्हणजे ताकद पुचा ताणी वोने मजबूत कर सकाचा. नाईक साहेब बाद आपण किती सुधाकरराव नाईक वेते, मनोहरराव वेते, वो वेग्या, वोनेर कार्यकाळ फुटगो वो बाबा, वो वेगे, वो भी ऑल इंडिया बंजारा सेवा संघेमच काम करते थे. पण आता सेती उच्च स्तर पे भारत देशेमा एकच कॅबिनेट मंत्री छ. ओर आपण मीटिंग बोला, ओन का बहुतम ही मतदारसंघ थोडेसे कामने हमारा बराबर युनिटी हमारा 70-80 मतदारसंघ छ, आपण होता ताकद लगावा, अलग अलग पक्ष लोक कतई काही काही करू. म्हणजे हे असे माध्यम माहिती आपण भाऊ आपण काम करू लागेल आणि या काम कर सकतो. साम, दाम, दंड, भेद आणि शेती मध्ये तुम्हाला पिसा भक्कम छ, तम खर्च करत सारी कर सकतो. सारी तालुक्यात मजबूती दे सकतो. अब ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तमार समोर अपेक्षा छ. तो हाई म तमने जास्त न बोलता शुभेच्छा दूचू की ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तमार माध्यम त्या आछे दन मळे अशी अपेक्षा करू छू. जास्त काही बोलू तो सारी माफी मागू छू आणि तमार दी शब्द संपवतो. धन्यवाद. जय सेवा.